आरोप केले टीका टिप्पणी केली त्याची उत्तर भेटलं आता याच्यावरती जास्त बोलायचं जा काम नाही आहे मला असं वाटतंय की खूप झाला आता विषय किती वेळचा तेच तेच ते गोष्टी करायच्या तिच्या पक्षाच्या लोकांना बोलायचं नंतर आमच्यावर टीका टिप्पणी करायची असं आहे तसं आहे स्वतः पाहना काय करतो तो किती वेळचं ऐकून घ्यायचं आम्ही आमच्या नेत्याबद्दल कधीच बोलायचं नाही आम्ही कधी बोलतो कोणत्या नेत्याबद्दल अवकाळी शिल्लकच्या नेत्या गोष्टी करायच्या नाही म्हणून त्याला बस झालायचं आता लपून बसले म्हणतात लपून कोण बसलं लपून तो बसला आता बरा गोष्टी करता कसं जय त्याला लाच वाटली पाहिजे दहावा दिवस झाला नाही आणि तिथं राजकारण करत आहे जानवर मला तिथे आम्ही काही बोललो कोणत्या प्रेशरने गेला जय मालोकर तुम्हाला एक सांगतो जय मालोकर तो म्हणते ना चांगला मुलगा आम्ही म्हणतो आमचा तर भाऊ सतो आणि तू चांगला मुलगा आता एफआयआर करून दिली जय मालोकरची तो एवढा म्हणते त्याचं काही नव्हतं आणि त्याचं नाव कोणी टाकलं कुराच्या जेवढ्याला परिवाराला अरे तो जेवढा बोलताय मी तो म्हणतो तो असं चितावणी करते सगळ्यांच्या परिवार आमच्या परिवाराला सुद्धा धोका असू शकतो तो त्याच्याच परिवाराचा कशी करतोय का आम्ही कुराच्या परिवारात जात नाही म्हणून राजसाहेबांनी आम्हाला शिकवून दिलेले आहे काही त्याच्या परिवार त्याला सांगा काही मदत असली तर पंकज साबडे आणि बाकीचे लोक पूर्ण त्याच्यासाठी तयार राहणार काही त्याला परिवार येत असणार तर मात्र असे उगीच इमोशनल ड्रामा करायचा नाही महाराष्ट्र जनतेला सगळं माहीत आहे आता मी जर एक शब्द बोललो ना तो म्हणते ना पक्षातला बेवळ्याचा बेवळ्याचा हलदूच्या गोष्टी म्हणते नालायक लोकांचा पक्ष म्हणते अरे हे राजकारणातील राखी सावंत आहे अमोल मिटकरी या राखी सावंत आहे